नमस्कार, मी ज्योती तुमचे माझे YouTube channel J D fashion design Nashik महाराष्ट्रामध्ये स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत gopi bahi फुगाबाईची कटिंग कशी करायची. तर पेपर कटिंग आपण शिकूया. तर सगळ्यात पहिले आपल्याला काय करायचं, खालून वरती जी पण आपल्याला हाईट हवी असेल, उंची हवी असेल, समजा आपल्याला पाचची उंची हवी तर पाच आणि आपल्याला त्यात एक इंच वाढवायचा असतो, सहाची उंची आपण घेऊया. आता पेपर बघा मी फोल्ड करून ठेवलेला आहे. मी जॉईंटच्या बाजूने पूर्ण उंची घेतलेली आहे. तर पूर्ण उंची मी घेते, पूर्ण उंची पाच प्लस एक बरोबर सहा. तर मी टोटल जॉईंटच्या बाजूने सहाची उंची घेतलेली आहे. तर आपल्याला सगळ्यात अगोदर काय करायचं, जे गोपीबाईसाठी ज्या चुना प्लेट वाढवायला लागतात त्यासाठी आपल्याला एक साडेचार ते पाचचा बॉक्स बनवावा लागतो. तर मी साडेचारचा बनवते. जर साऱ्या प्लेट हव्या असेल तर तुम्ही ही साईज थोडीशी वाढवू शकता पाच ते सहापर्यंत. ओके, आणि तिकडून पुढे आपल्याला जी आपली रेग्युलर बाही असते ती घ्यायची असते. तर मी तिथून पुढे साडेनऊची आपली रुंदी ठेवलेली आहे, आडवं माप ठेवलेलं आहे. तर आपण ते एक सरळ रेष आखून घेऊया. त्या साईडनेही आपल्याला सहावर निशाण मारून घ्यायचे. तर आपण ही लाईन मारून घेतली आहे. तर साडेसहा साडेचारवर आपण एक डॉट केलेला होता, तर तो पुन्हा एकदा खालून पण साडेचारवर एक घेऊया निशाण मारून. तर हा आपला साडेचार चा बॉक्स बनलेला आहे आणि इकडून साडेनऊची आपली माप बनलेलं आहे. तुम्ही साडेनऊ दहा तुम्हाला बोलले जर प्लेट वाढवायचा असेल तर तुम्ही हा साडेचार पाच साडेपाच ही करू शकतात आणि आपलं हे रेग्युलर बाईसाठी साडेनऊ ते दहाचा घेऊ शकतात. आता हे जे सुट्टे ओपन भाग आहे हे बघ, त्या बाजूने आपल्याला पुन्हा अडीच इंच मध्ये अडीच इंच ती रेष आखून घ्यायची आतमध्ये. आणि या साईडने तुम्ही आपण रेग्युलर जे करत असतो, माप घेत असतो, ते माप घ्यायचं नाही आहे, तसंच आपल्याला ठेवायचं असतं. आणि पुन्हा आपल्याला इकडून बाहीचा शेप बनवायचा. हा जो फुगलेला भाग आहे इकडे अर्धा इंच आपल्याला आतमध्ये घेऊन आपण हे डार्क मध्ये लाईन करून घेऊया. आता हा जो फुगलेला भाग आहे तिकडून आपण अर्धा इंच रेग्युलर बाहीसारखं आतमध्ये घेऊन यालाही असा शेप बनवून घ्यायचा.
ओके, तर ही gopi bahiची आपली ड्रॉ झालेली आहे. तर तुम्हाला मी बोलले हा बॉक्स रेग्युलर घ्यायचा आणि ही बाही पुढे अशीच रेग्युलर घ्यायची. कटिंग करताना काय करायचं, हा जो आहे सरळ आपल्याला कट करायचा आणि इकडे आपल्याला एक छोटासा कट मारून घ्यायचा, याही साईडने कट मारायचा. आता हे चारही मी कट मारलेले आहे कारण की आपल्याला इकडे प्लेट पाडायचे आहे. हे बघ, चुन्या पडताना तुम्ही या ज्या दिसत आहे कट मारलेले तिथून तुम्ही चुन्या स्टार्ट करणार, जेणेकरून हे बघा अशी अर्धा अर्धा इंचाच्या आपल्याला चुन्या घ्यायच्या आहे. तर या साईडने अशा चुन्या घ्यायच्या, तर खालच्या साईडने हा बघा हा जो पॉईंट आहे त्याच्या विरुद्ध साईडने अपोजिट साईडने आपल्याला चुन्या घ्यायच्या आहे. आता हा माझा कार्डशीट पेपर जाडा आहे, तुम्ही जेव्हा आपण स्टिच करू gopi bahi त्यावेळेस मी तुम्हाला दाखवेल की ही बाही कशी स्टिच करायची. बघा खूप छान असे आपल्या प्लेट पडणार आहे. आणि बॉक्स सहसा साडेचारचा ठेवत चला, कारण चुन्या जास्तही नाही आणि खूप कमीही नाही, अशी व्यवस्थित प्रॉपरली आपला पडणार आहे. तर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.
Subscribe, like, comment, share. J D Fashion Design Institute at Nashik, Maharashtra. Online व ऑफलाईन क्लासेससाठी संपर्क करा. Blouse, dress, Punjabi dress, shirt, नववार शिकण्यासाठी स्पेशल बॅच.